हॅलो म्हणल्याच्या नंतर आलोच. ज्या माणसाचा नंबर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे, एखाद्याची गाडी पंक्चर झाली म्हणून जो माणूस डायरेक्ट त्या माणसाला फोन करतो, पंपाची व्यवस्था होती का? एखाद्याच्या गाडीचं पेट्रोल संपलं, तो माणूस डायरेक्ट कॉल करतो की पेट्रोलची व्यवस्था होती का? एखादा माणूस दवाखान्यात गेला आणि दवाखान्यात गेल्यावर रक्ताची बॅग कमी पडली, तो माणूस त्या माणसाला फोन लावतो की रक्ताची व्यवस्था होती का? तो पुढचा फोन उचलणारा साधा सुद्धा माणूस नाही, तो एक धाराशिव मतदारसंघाचा लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब. प्रथमतः तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला, तुमच्या धावून जाण्याच्या प्रवृत्तीला, शेतकऱ्याच्या सध्याच्या वाईट परिस्थितीमध्ये जे देवदूताप्रमाणे तुम्ही काम केलं त्या प्रत्येक गोष्टीला सलाम. साहेब, या महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार लोकसभेवर जातात, या महाराष्ट्रातून एकोणीस खासदार राज्यसभेवर जातात, या महाराष्ट्रातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेवर निर्वाचित केले जातात, या महाराष्ट्रातून अठ्ठ्याहत्तर आमदार विधान परिषदेवर पाठवले जातात. पण सध्या महाराष्ट्रात ज्याच्याकडे व्हॉट्सअप आहे, महाराष्ट्रामध्ये ज्याच्याकडे इंस्टाग्राम आहे, त्याच्या स्टोरीवर आणि स्टेटसला एका माणसाचं स्टेटस झळकतंय. त्या माणसाने एक आगळं वेगळं स्टेटस निर्माण केलं. त्या माणसाचं नाव आहे ओमराजे निंबाळकर साहेब. खरंच खैरी नदीला पूर दोन दिवस झालेत, एक आजी आणि नातू अडकलेला आहे आणि त्याला काढण्यासाठी पिक्चरच्या हिरोप्रमाणे रिअल परिस्थितीमध्ये तुम्ही रिअल काम करण्याचा प्रयत्न करता, त्यामध्ये एवढ्या पावसात तुम्ही उतरता आणि मग खऱ्या अर्थानं सेनापती कसा असावा हे तुमच्याकडे पाहिल्यावर महाराष्ट्रातल्या इतर नेत्यांनी आदर्श घ्यावा. आज शेतकऱ्याची वेळ वाईट आहे. ज्या घरावर, ज्या घरातल्या वस्तूवर त्याचं प्रेम होतं त्या वस्तू वाहून जाताना त्यानं पाहिल्यात. काहीच्या गायी गेल्या, काहीच्या म्हशी गेल्या, काहीच्या शेळ्या गेल्या, पाळीव प्राणी गेले, गोठा वाहून गेला, घरातल्या वस्तू वाहून गेल्या. ज्या सहा महिने, चार महिने, पाच महिने घाम गाळून पीक पिकवलं होतं, नेमकं ते तोंड घशी आलं होतं, त्या पिकाच्या भरोशावर मोठ्या पोरीच्या लग्नाचा प्रश्न, इतर लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न, सावकाराकडून घेतलेले कर्ज परत देण्याचा प्रश्न, अनेक स्वप्न त्यानं रंगवले होते. ते स्वप्न पूर्ण धुळीस मिसळले गेले. पण याही काळात पहा, मरणारी माणसं, आत्महत्या करणारी माणसं नेमडी किंवा भेकाड नसतात. ती एकाच कारणामुळे मरतात, जेव्हा त्याला कळतं की या अंतिम टप्प्यात मला मदत करणारा कोणी नाही, मला समजून घेणारा कोणी नाही. पण तुमच्या मतदारसंघात तुम्ही देवदूताप्रमाणे त्या शेतकऱ्यांसाठी खरे देवदूत ठरलात, त्याबद्दल खरंच तुमच्या कार्याला सलाम. आत्तापर्यंत मी कोणाचाही फोन उचलतो, मी कोणाच्याही फोनचं प्रत्युत्तर देतो, हे आम्ही केवळ मीडिया माध्यमातून ऐकलं होतं. पण काल परवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी तुमचं स्टेटस स्टेटसला ठेवलं. तुम्ही जे पाण्यात उतरलात, एन डी आर एफच्या जवानासोबत एक खासदार माणूस आहे, त्यांच्यासोबत जेवायला बसलेला आहे.
आणि हे करू कोण शकतो? जो पहिल्यांदा युवकांचा आदर्श असतो, जो स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देतो. म्हणून तुमचा योगाही आम्ही पाहिलेला आहे. तुम्ही स्वतःच्या शरीराकडे कसं लक्ष देता आणि हे लक्ष देत असताना त्या लोकसभा मतदारसंघातल्या इतर शेतकऱ्यांकडे देखील कसे लक्ष देता हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. साहेब, तुम्हाला उदंड, निरोगी, सुदृढ आयुष्य लाभो. महाराष्ट्रातल्या तमाम नेत्यांना विनंती आहे की आज शेतकऱ्यांची वेळ वाईट आहे. जे त्यांनी स्वप्न पाहिलंय ते पूर्ण स्वप्न धुळीस मिसळल्या गेलेलं आहे. आज त्याच्या हातात काहीच नाही आहे, पण जगण्याचं एक साधन म्हणून अनेक नेत्यांनी सात पिढ्या पुरेल एवढं कमवलेलं आहे. आज सढळ हाताने मदत करा. दोन हजार एकोणतीसला तुम्हाला कोणाच्याही दारासमोर जाण्याची वेळ येणार नाही, कारण जगात बैमान लाखो होतील पण शेतकरी राजा बैमान होत नाही. आणि म्हणून त्याला बैमान होऊ द्यायचं नसेल तर सध्या त्याची वेळ वाईट आहे, मदतीला धावा. पत्रकारांना विनंती आहे की आयऱ्या गैऱ्या मोकार बातम्या दाखवण्यापेक्षा कोणं मारले, कोणं मार खाल्लाय, त्याच्यानंतर कोणत्या समाजाचं काय चालू आहे, कोण कोणत्या समाजाबद्दल काय बोलतो हे दाखवण्यापेक्षा एक आदर्श पत्रकारिता कशी असती याचं उदाहरण एका नवख्या पोरानं दाखवलंय. त्या पोराचं नाव आहे विलास बडे. जरा शिका. सध्या काळवेळ हे नेत्यांनाही विनंती आहे, धुऱ्यावर जाऊन स्टंटबाजी करण्यापेक्षा, नौटंकीबाज फोटो काढण्यापेक्षा खरे मदतीला धावा. सात पिढ्याला पुरेल एवढं तुम्ही कमवलेलं आहे, एक दोन पिढ्याचं जरा वाया जाऊ द्या. ह्या शेतकऱ्यांसाठी भरघोस मदत मदत करा. दोन हजार एकोणतीसला तुम्हाला कोणाच्याही दारासमोर जाण्याची वेळ येणार नाही. एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून सांगतो, आज आपल्याकडे जे आहे भाग्यवान समजा स्वतःला की देवानं आपल्याला देणाऱ्यापैकी ठेवले. आज आपली देणाऱ्याची वेळ आहे, येणाऱ्या काळात कधी आपली घ्यायची वेळ येईल सांगता येत नाही, कारण जगात काही बदलो न बदलो वेळ मात्र बदलते. म्हणून मागील वर्षी संतोष बांगर साहेबाचा पण काम पाहिलं. अलीकडं पत्रकार म्हणून एक नवखं पोरगं धुऱ्यावर जातं, बांधावर जातं, पावसात जातं, शेतकऱ्याच्या समस्या खऱ्या अर्थानं छातीठोकपणे निर्भीडपणे सरकारच्या बोकांडीवर बसून मांडतं. त्या पोराचं उदाहरण घ्या. बातम्या कोणत्या दाखवाव्या, कोणती परिस्थिती दाखवावी, कारण प्रत्येक नेत्यांनी सध्या केवळ धुऱ्यावर जाऊन बांधावर जाऊन नौटंकीबाज फोटो काढून आम्ही मदतीला आलो आणि शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करू नका. सढळ हाताने मदत करा. येणाऱ्या काळात शेतकरी तुमच्या बाजूने उभा राहील. आज संघटना असतील, विरोधी पक्ष असतील, पार्टीतले असतील, सत्तेतले असतील, सर्वजण एकत्र या. काळ खूप वाईट आहे, काहीच राहिलं नाही. अनेक स्वप्न त्यांनी रंगवले होते. पोरीच्या लग्नाचा प्रश्न असेल, सावकाराकडून घेतलेले पैसे असतील, लेकराचं शिक्षण असेल, है ना, येणारी दिवाळी आहे, त्या दिवाळीत घरासाठी नवीन कपड्याचा प्रश्न असेल, सर्व मातीत मिसळलं. फक्त जगण्याची एक आस आहे आणि त्यासाठी तुमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत होईल अशी एक अपेक्षा करतो. रात्री दोन तीन वाजता एक खासदार पाण्यात उतरितो, त्या आजीला आणि नातवाला वाचवण्याचा प्रयत्न करतो. भूमपरांडा तालुक्यात मुसळधार पाऊस होतो, पण एक खासदार देवदूत या नात्याने हे शेतकरी माझे, ज्यांच्या भरोशावर मी खासदार आहे, हा प्रश्न त्याच्या मनात पडतो आणि तो सदैव तीन दिवस कंटिन्युअली पावसात राहतो, त्या शेतकऱ्याच्या मदतीला धावतो. हेच महाराष्ट्रातल्या इतर नेत्यांनी केलं तर विनंती करतो, कितीही संकट येऊ द्या, महाराष्ट्रातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. त्याला वाचवण्याचं परिपूर्ण काम तुम्ही करू शकतात. राज्य सरकारला विनंती आहे, सरसगट बॅनरबाजी, जाहिरात, तुम्ही काय केलंय, आम्ही काय दिले हे दाखवण्यापेक्षा सध्या सरसगट शेतकऱ्यांना मदत करा. आणि तुम्ही मदत करतात हे उपकार करत नाही, कारण राज्यघटनेच्या भाग क्रमांक चारमध्ये राज्याच्या ध्येय धोरणाची जी तत्व आहेत त्याच्यात बाबासाहेबांनी सांगितले की राज्यात राहणाऱ्या लोकांची बेरोजगारी कमी करणे, राज्यात राहणाऱ्या लोकांचं राहणीमान उंचाविणे, राज्यात राहणाऱ्या लोकांच्या हाताला काम देणं हे तुमचं नैतिक कर्तव्य आहे. त्या कर्तव्याला तुम्ही एकनिष्ठ राहा. दोन हजार एकोणतीसला ही जनता पुन्हा तुमच्या पाठीशी उभी राहील. खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांचा आदर्श बाकीच्या नेत्यांनी घ्यावा. आणि सध्या जी वाईट परिस्थिती शेतकऱ्याच्या नशिबात आली आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी प्रत्येक नेत्याने खांद्याला खांदा लावून शेतकऱ्याच्या बाजूने लढावं, ते बल तुम्हाला मिळावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जेवण करताना शेतकरी आठवला पाहिजे आणि झोपताना देशाचा जवान आठवला पाहिजे, ते सदैव तुम्ही आठवसाल आणि या दोन म्हणजे जवानाचा आणि किसानांचा खऱ्या अर्थानं मान सन्मान करसाल एवढीच एक अपेक्षा करतो. ओमराजे निंबाळकर साहेब, तुमच्या कार्याला मनातून सलाम करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय जवान, जय किसान.